मित्रांनो, वाल्मिक कराडचा खेळ पूर्णपणे खल्लास झालेला आहे. आता बारी आहे dhananjay munde यांची. dhananjay munde यांचे पाय पूर्णपणे खोलामध्ये गेलेले आहेत. हे मित्रांनो अत्यंत जबाबदारीने काही गोष्टी तुमच्या समोर मांडणार आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि आता परळीमध्ये जे आंदोलन सुरू आहे याची टायमिंग कशी चुकलेली आहे, या आंदोलनामुळे सुद्धा dhananjay munde अजून अजून खोलामध्ये चाललेले आहेत. आणि मित्रांनो शेवटी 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 वाल्मिक कराडच्या बायकोने मराठा कार्ड खेळण्याचा प्रयत्न केला. ते कार्ड नेमकं काय आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, वाल्मिक कराड आणि dhananjay munde एकाच नाण्याच्या दोन बाजू, खंडणी आणि हत्या एकाच नाण्याच्या दोन बाजू. आणि मित्रांनो खंडणीतूनच हत्येचं प्रकरण घडलेलं आहे. आणि खंडणीची बैठक सुरेश धस यांनी केलेल्या आरोपानुसार खंडणीची बैठक dhananjay मुंडेंच्या सरकारी बंगल्यावर झालेली आहे. आता या खंडणीचे दोन कोटीची खंडणी फायनल झाली होती, त्यातील पन्नास लाख अगोदर पोहोचलेले आहेत. मग ते पन्नास लाख कुणापर्यंत पोहोचले, dhananjay munde यांच्यापर्यंत पोहोचले की नाही पोहोचले, हे अगदी दूध खुळ्या पोराला जरी विचारलं की हे पन्नास लाख dhananjay munde यांच्यापर्यंत पोहोचले की नाही पोहोचले, आता वाल्मिक कराडपर्यंत पोहोचले काय आणि dhananjay मुंडेपर्यंत पोहोचले काय, ही सुद्धा गोष्ट एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मित्रांनो पहिली पहिली घसरण आहे, लक्षात ठेवा. याच्याही पुढं हादरून टाकणारी घसरण तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ज्या निर्घृणपणे संतोष देशमुख यांना संपवलेले आहे आणि एवढं संपवून सुद्धा या लोकांना दुःख नाही. या लोकांना स्वतःच्या पैशाची चिंता आहे, स्वतःच्या साम्राज्याची चिंता आहे, स्वतःच्या दहशतीची चिंता आहे, स्वतःच्या सत्तेची चिंता आहे, स्वतःच्या पदाची चिंता आहे, स्वतःच्या खुर्चीची चिंता आहे, स्वतःच्या मंत्रिपदाची चिंता आहे. परंतु संतोष देशमुख यांच्या अंगावरचे घाव या लोकांना दिसत नाहीत. dhananjay munde पहाटे चार वाजता वाल्मिक कराड अटक झाल्यानंतर, वाल्मिक कराडवर मोक्का लागल्यानंतर पहाटे चार वाजता वाल्मिक कराडच्या कुटुंबियांना जाऊन dhananjay munde भेटतात. परंतु ज्या निर्घृणपणे संतोष देशमुख यांचा शेवट केला त्या संतोष देशमुख यांना भेटायला dhananjay munde यांच्याकडे वेळ नाही, वेळ. मित्रांनो टायमिंग बघा कशी महत्वाची आहे. टायमिंग टायमिंग बघा, टायमिंग लक्षात घ्या. या लोकांना अजूनही वाटत आहे परळी परळी म्हणजेच जग आहे, परळी म्हणजे महाराष्ट्र आहे, परळी म्हणजे भारत आहे. हो, जग इतकं अफाट आहे, जग इतकं मोठं आहे, तुम्ही परळीला जग समजून आंदोलन करत आहात. तुम्हाला वाटतं मांजर जशी डोळे झाकून दूध पिते आणि मला कुणी बघत नाही, असा प्रकार या लोकांचा सुरू आहे. अगदी त्या पद्धतीने तुम्हाला वाटतं परळीमध्ये तुम्ही उड्या मारल्या काय, उड्या मारताना अंगात आलं काय, कुणी अंगावर राखेल वतून घेतंय काय, पेट्रोल वतून घेतंय काय, कुणी टावरवर चढतंय, कुणी उडी मारण्याचा प्रयत्न करतंय टावरवरून आणि काय कुणी हसतंय, कुणी काय करतंय, अशा पद्धतीचं जे चित्र विचित्र आंदोलन सुरू आहे. मित्रांनो, या आंदोलनाची टायमिंग तर चुकलेली आहेच, परंतु त्या आंदोलनामध्ये कसलीही नैतिकता नाही, त्या आंदोलनामध्ये कसलीही भावनिक लाट नाही, निव्वळ स्टंटबाजी सुरू आहे मित्रांनो. आणि कशासाठी? आरोपीसाठी. अहो, एका आईचं लेकरू एवढ्या निर्घृणपणे संपवलेलं आहे, एवढ्या निर्घृणपणे मानवाच्या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनंतर एवढी क्रूर हत्या, माणुसकीला काळीमा फासणारी घटना झालेली आहे, एवढ्या क्रूर पद्धतीने संपवलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आंदोलन करता आरोपीच्या समर्थनासाठी, कोणत्या दिशेने चाललो आहोत तुम्ही? पूर्वीच्या काळी माणूस रानटी अवस्थेमध्ये होता, त्या काळामध्ये टोळी युद्ध व्हायचे, त्या टोळी युद्धामध्ये सुद्धा एवढ्या रानटी पद्धतीने माणसाला मारत नसतील. आपण आज सुसंस्कृत समाजामध्ये राहत आहोत, आपण आज आधुनिक समाजामध्ये राहत आहोत आणि या युगामध्ये सुद्धा एवढी रानटी मानसिकता जर असेल तर मित्रांनो हे फार फार भयानक आहे. मित्रांनो, आपण dhananjay munde यांचा पहिला क्रम पाहिला. सुरेश धस यांच्या म्हणण्यानुसार की पन्नास लाख त्यांच्यापर्यंत पोहोचले की नाही पोहोचले, वाल्मिक कराडपर्यंत पोहोचले, हे तर आता बातम्यामधून न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येत आहे. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याकडून आठ लाख रुपये, आठ लाख रुपये काही लहान रक्कम नाही मित्रांनो. आठ लाख रुपयामुळे एका एका शेतकऱ्याला स्वतःचं जीवन संपावं लागतं. आताच दोन बाप लेकाने स्वतःचं जीवन संपवलं, कशासाठी? त्या मुलाला वह्या पुस्तकं घ्यायला त्या शेतकऱ्याकडे पैसे नव्हते. एवढ्या दयनीय अवस्थेमध्ये शेतकरी जगत आहे. मग शेती परवडत नाही, शेतीमध्ये भागत नाही म्हणून जोडधंदासाठी हे शेतकरी ट्रॅक्टर घेतात, वाहन घेतात. आता ऊस उत्पादक शेतकरी हार्वेस्टर घेण्याच्या तयारीमध्ये आहे आणि यासाठी सुद्धा या शेतकऱ्यांकडे पैसे नसतात. कोणाकडून व्याजाने काढून इकडून तिकडून आठ लाख रुपये आणून या dhananjay munde walmik karad यांच्याकडे दिले. त्याचे व्हिडिओ आता व्हायरल होत आहेत सोशल मीडियावर, न्यूज चॅनल्सवर. आणि एका शेतकऱ्यांना आठ लाख रुपये घेतले आणि तुम्ही जर त्यांची पूर्तता करणार नसाल, नव्हती करायची, तर ते आठ लाख रुपये कशासाठी घेतले? म्हणजे किती जणांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं काम केलेलं आहे. आणि यामध्ये सुद्धा dhananjay mundeचा सहभाग नाही असं कोणीही म्हणू शकणार नाही. आता मित्रांनो, वाल्मिक कराडच्या ज्या वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आहेत त्याची कागदपत्र अंजली दमानिया यांनी व्हायरल केलेली आहे, त्यामध्ये सुद्धा अनेक प्रॉपर्टीमध्ये dhananjay munde किंवा त्यांचे कुटुंबीय सामील आहेत, म्हणजे यांचे एकत्र व्यवहार आहेत. मित्रांनो, या तीन गोष्टी झाल्या. चौथी गोष्ट मित्रांनो, तुम्ही तो व्हायरल व्हिडिओ पाहिला असेल बूथ कॅप्चर करण्याचा, कशा पद्धतीने बूथ कॅप्चर करण्यात आले. म्हणजे दोनशे बूथ जर तुम्ही कॅप्चर केले असतील तर तुम्हाला एक लाख चाळीस हजाराची लीड भेटायला काय अवघड आहे. लोकांना जर त्यांचा मतदानाचा हक्क आणि अधिकारच जर मिळालेला नसेल मित्रांनो, अशा पद्धतीने एखादा आमदार जर निवडून येत असेल तर बिहार बिहार कशाला, बिहार तर खूप प्रगत राज्य झालेलं आहे. एवढ्या भयानक परिस्थितीमध्ये आपण जगत आहोत. आणि मित्रांनो, पाचवी अत्यंत खतरनाक गोष्ट सांगणार आहे, या लोकांना कायदा सुव्यवस्था प्रशासन संविधान मान्य नाही. ज्या लोकांना संविधान मान्य नाही, ज्या लोकांना लोकशाही मान्य नाही, असे लोक पदावर बसण्याच्या योग्यतेचे आहेत का, हा खरा प्रश्न आहे. नीट लक्षात ठेवा, कारण हे लोक दोनशे बूथ ताब्यात घेत असतील, हे लोक उघडपणे लोकांचा मतदानाचा हक्क आणि अधिकार काढून घेत असतील, हे लोक उघडपणे त्यांच्या विरोधात लोकांना बोलण्याचा, जाब विचारण्याचा जो अधिकार संविधानाने दिलेला आहे तो अधिकार काढून घेत असतील, यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार देण्याची कोणाची हिंमत नाही, एवढी दहशत या लोकांनी तयार केली असेल तर ते ते संविधान आहे का, लोकशाही आहे का? त्यामुळे मित्रांनो, हे जे चक्र आहे या चक्रामध्ये walmik karad तर गेलेला आहे, परंतु आता walmik karad नाही तर dhananjay munde अडचणीत आहेत. आणि या अनुषंगाने परळीचं जे आंदोलन आहे ते कशा पद्धतीने फसलेलं आहे, त्याची टायमिंग कशा पद्धतीने फसलेली आहे, कारण याद्वारे संपूर्ण महाराष्ट्र उघड्या डोळ्याने तुमचा तमाशा पाहत आहे, तमाशा. आणि मित्रांनो, एक गोष्ट, dhananjay munde अजून जरी विवेकबुद्धी असेल तरी आवरा, हे स्वतःला आवरा, यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही या बाकीच्या प्रक्रियेमध्ये सामील आहात परंतु खुनामध्ये सामील नाहीत, त्यामुळे यातून अजूनही बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. आणि walmik karad यांच्या पत्नीने जे मराठा कार्ड खेळण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, त्यांनी सांगितलं की मी सुद्धा शहाण्णव कुळी मराठा आहे, आणि या अनुषंगाने त्यांनी मनोज जरांगे पाटलांना फटकारण्याचा प्रयत्न केला, परंतु येथे मराठा ओबीसी वंजारी असला कसलाही वाद नाही, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. तुम्ही मराठा आहात, walmik karad कोण वंजारी आहे, तुम्ही दोघं नवरा बायको आहात, यामध्ये जातीपातीचा कसलाही संबंध नाही, कसलाही अँगल नाही. आणि संतोष देशमुख यांचा खून करताना तेथे सुद्धा जातीचा संबंध नव्हता, तेथे गुंडगिरीचा संबंध होता, तेथे खंडणीचा संबंध होता. त्यामुळे उगीच असं कार्ड खेळू नका आणि तुम्हाला कोणीही जातीमुळे टार्गेट करत नाही, तर तुमचा पती गुन्हेगार आहे म्हणून तुम्हाला टार्गेट केलं जात आहे, हे लक्षात ठेवा.
आणि तुम्हीच आठवा, ज्या वेळेस तुमचं लग्न झालं होतं त्यावेळेस तुमची परिस्थिती काय होती, तुमच्याकडे किती पैसा होता आणि आज किती आला. हा कुठून आला? देशाला लुटून, समाजाला लुटून, लोकांचे मुंडके मोडून, लोकांची प्रॉपर्टी हडप करून, सरकारची प्रॉपर्टी हडप करून, सरकारच्या सरकारी योजनांचे तीन तेरा वाजवून ही प्रॉपर्टी कमवलेली आहे. त्यामुळे येथे मुद्दा जातीचा नाही, येथे मुद्दा हा माणुसकीचा आहे. आणि त्यामुळे dhananjay munde साहेब स्वतःला आवरा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.